तिचा उपवास आहे म्हणून आई बघा काय भरवते, सफरचंद कोणीच नसेल भरवला. हा day to you to you happy birthday dear Renuka. Hello नमस्कार, कसे आहेत तुम्ही? तर आज बघू शकता ही मानसी, हिला तर तुम्ही ओळखतच असाल आणि तिचा आज Baby Shower आहे. ती कशी दिसते? जाम भारी दिसते. कशी दिसते का?
भारी गाववाली.
जाम भारी गाववाली दिसते.
<laughs> गाववाली.
हिला फुल आम्ही गाववालीच करून टाकले. काय काय कशी वाटते तुला? कशी वाटली ते सांग. हा छान वाटली, जाम भारी वाटली. तुला कशी वाटली दिव्या?
एकच नंबर.
एक नंबर दिसते ती आणि फुल गाववाली दिसते.
हा,
तर कितीचा टायमिंग आहे? 5चा टायमिंग आणि आम्हाला आणि तेच ना, आणि आम्हाला 3:30 वाजल्यापासून सांगते या या या, हिचीच तयारी नाही आणि आम्हाला बोलवून ठेवत होती.
2 तास लेट, 2 तास लेट.
हे बघा ना, ज्वेलरी तर लय भारी घातली आहे ना, जसं सांगितलं तसं मनासारखं झालंय सगळं ना.
तिचा फुल लुक दाखव.
हा जसं ठरवलं ना आम्ही तसंच झालंय. ही बघा मागे दाखव.
ठीक आहे, मी मागे अरे मी मागे
हो भाई, जसा पाहिजे होता तसाच झाला ना.
सेंटरला विचार.
हा इकडे बघ काय बोलत. हो झाकून गेलं का? राहू दे चल, भारी दिसतेस. पॅच पण लावून ठेवलेत आणि हे दादा आहेत. अरे आवरा रॅपर करून ठेवलं तर दिसला पण पाहिजे.
कालच केलं बरं.
हा पण तेवढा झाकून ठेवलं त्याला.
थंडी बिंडी लागली तर.
विषय आड आहे. माहेरची ओटी आहे, सासरची आहे. काय खाते काय? बापरे, काजू कतरीवर इच्छा आहे वाटत. हा खा भाई. हा भारी भारी. अजून काय खायची इच्छा आहे का? हा आता आम्ही ना बर्फी आणि पेढा ठेवलाय. आता बघूया मानसी काय उचल. तुला काय वाटतंय मानसी काय उचल?
पेढा वाटत.
अरे सगळे तसाच मला बाई, मी तुम्हाला विचारते पहिला, बघू ना आपण काय उचलतात ते. तुला काय वाटतंय? पेढा बघूया आता, देवाच्या कृपेने सांगू नाही शकत, दोन्ही पण चालेल, असं काय नाही, असं काय नाही.
हा, काय पण चालेल असं काय.
हा, तुम्हाला काय पाहिजे?
सगळ्यांना विचार.
हा, तुम्हाला काय पाहिजे दादा?
मुलगी.
हा, मुलगी, मुलगा, आई शपथ.
मुलगी.
आजी आजोबांना काय पाहिजे? आजी आजोबांना,
चला विचारूया. चल ये, ए चल ना दिव्या.
आजीला विचारायला पाहिजे. आजोबा कुठे? आजोबा इकडे या.
तुम्हाला काय पाहिजे आई? मुलगा का मुलगी?
काय पाहिजे?
हा, काय पण चालेल.
आणि आजोबांना
तुम्हाला?
काय पण.
<laughs> तुला काही काय पाहिजे?
काय भाची?
भाचा की भाची? काय पण.
मला भाजी पाहिजे.
भाची. दोन्ही. चल चला, करताय काय? उचलताय? हा, ठरव पहिला. हा ठेवा, बघा विचार करा, असा हात लावून विचार करा ना, कुठला घ्यायचा कुठला घ्यायचा. <laughs> उचल, हात लाव. अरे मुलगी. हा हा, नाही भरव ना पहिला, भरवा. काय पेटवत?
फोटो बघ भारी निघतो याच्यात.
ते खुर्ची तिकडे नाही ना निधी, आणि लाईट लाव ना निधी.
हा पेटव ना, दाखव. हे बर्थडे गर्ल, काय बात आई, हिला काय होतंय?
वरच्या वरच्या लाव लाव वरची लाव. हा बस.
आता रेणुका उठून दिसायला लागली.
ते घे.
धनंजय दादानी केक आणलाय आणि रेश्माबाईनी.
कॅन्डल लावला.
भारी वाटतंय दोन्ही पण. ही रेणू आहे का? नाराज झाले वाटते.
म्हणून तोंड दाखव.
<laughs>
माचीस काय निघेल?
जरा स्पेलिंग मिस्टेक झाली, समजून घ्या. नाही ना, करुणा नाव आहे करुणा, पण तिला आम्ही रेणुका बोलतो लहानपणापासून.
पूर्ण झाले.
हा करुणा, हा ओवल.
इकडे यायचं.
पेटवून थांब, टाइम अजून.
फॅन बंद करू का?
Happy birthday.
काय?
आई काय नाही आणलं भरवायला साखर.
अरे केकच उचला आणि भरवा. अरे कोई बी बाय.
नको ना.
गोड सफरचंद गोड.
ए काय ए जाय. ए बाय गप्पा.
सफरचंद डायरेक्ट तोंडात घालायचा अक्का चक्का.
ए नको बाय, साखर दे.
जरा तुकडा आण मग तोडून तुकडा.
चॉकलेट चॉकलेट. ए काय?
याच्यावरच पेटव.
अरे थांब मगशी भेटव.
तिच्या अंगावर डायरेक्ट ऐसा.
लाईट बंद कर बघू जरा.
तिचा उपास आहे म्हणून आई बघा काय भरवते सफरचंद. कोणीच नसेल भरवला.
उपास नाही ठेवला.
हा
उपास नाही ठेवला.
रेश्मा बा आमची, ती बोलली सफरचंद भरवा.
काल केला दिलेला कापाला.
केक कापायला.
कापाला. अरे मला आणत नको मला, मला वाटलं धनंजय आता आणल ना, रातचे केक आणल.
उपास असतो ना 12 नंतर, बरोबर ना? रेशमा तर रात्रीच चाललेला, भाऊना केक आणायला पाठवूया.
अरे उपास असतो ना.
11:30 वाजले, भाऊना केक आणायला.
सफरचंद.
पहिल्यांदा असं
जा तू.
ए जा जा ती दिदी बघ जा.
सफरचंद भरवताना ना.
जा मावशी जा.
मावशी पण जाईल.
एकच भरवणारच ना.
अरे नंतर जा, नंतर नंतर जरा नंतर नंतर देवा.
अरे कॅन्डल तर बुजव, कॅन्डल पडतंय.
मीठ लावा.
थांब थांब
ए
ए बस का.
आधी सफरचंदच भरवल का? ए नो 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 नो.
ए मीठ लाव. ए नको रे.
अरे यार छी यार, छी मावशी पैसे लावली.
छी यार, छी मावशी, छी मावशी दाखव.
यांचे कपडे भारी असतात मॅचिंग मॅचिंग, गोव्याला चाललं वाटतं.
काय काय नाव त्याचं?
आता कोण बाकी?
मी बाकी आहोत.
आई तो पण बघ किती चांगला पोरगा आहे बघ.
नको बाबू.
ए लावून दे, लावून दे.
ए एवढसा बाबू, एवढसा.
ए लावून दे.
ए लावेल, एवढसाच लावेल. हा ए बरोबर लावली ग.
तांदूळ लाव.
यो घे.
हे घे सफरचंद बरोबर.
सफरचंद बरोबर टाका.
हा हाय
यो बघ, यो बघ.
नाही अरे नाही, अरे यो, अरे यो, अरे कोण राहिला?
हाय.
कोण
कोण नाही झाली तुला मग झाला.
आता काढू बाबू फोटो, आता जरा बंद कर बघू.
तो दिवा दिवा ठेव पाहिजे.
दे बाबू.
दिवा ठेव.
झालेला.
मस्त वाटते बघ.
ए अरे
आता मस्त वाटतं बरोबर.
हा फोटोग्राफर
अरे आयफोन मध्ये काढायचा ना.
आ डीजे बबल्या.
हे बघा.
ओ
बार बार दिन ये आये.
ये आय.
आला.
थांब थांब, कॅन्डल पेटवून दे.
मस्त वाटते ना? कटिंग करेंगे हम लोग. Day to you,
Happy birthday.
to you, happy birthday dear Renuka, happy birthday to you. गुनी मस्त कमेंट केले ना रेणू.
फुकणे मारलीस. केक कापला बघ.
इडली.
खूप मारायचा टायमिंग झाला का कापला?
अकरा.
हा.
भाईला भाईला भाईला.
धनंजयला पण केक भरवा, नाराज नाही झाला पाहिजे.
नाही नाही, माझा उपवास आहे.
केक नाही खात?
नाही, मी नाही खात. अरे उपवास आहे तर. अरे नाही ना, सोडल्याशिवाय नाही.
देवा मला पाव देवा.
सोडल्याशिवाय नाही केक.
बाई मला
लागला सुद्धा घे. सुनता घे.
ये तुझा बर्थडे.
ए, चालू बसा लवकर.
ते काय चालू आहे की नाही माहिती.
बसलो.
ए चल. हा,
आहे इथे बरोबर.
केक घ्या आता.
तर मस्त आम्ही केक बीक कापला आणि Baby Shower मधनं मी 7 वाजता आली, कारण की रेणूचा केक आणायला जावाचा होता. पण आई आणि निधीच गेलती केक आणायला ना, त्यांना वाटलं मला टाईम लागेल म्हणून. तर रेणू कसा वाटला केक कापूनशी?
मस्त मस्त.
आ भारी वाटला ना? तर Baby Showerचा कार्यक्रम पण मस्त झाला आणि रेणूचा केक पण आम्ही मस्त कापला ना. केक पण मस्त आणलेले दोघांनी पण, धनंजय दादा आणि रेश्माबाईने आणलेला केक. तर कसा वाटला रेणू तुला केक धनंजयाचा? आणि केकावर रेणूच होती वाटतं ती <laughs> फुलाची उंची ना रेणू. तर व्हिडिओ येतात तर मी इथे संपवते. व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय, काळजी घ्या.